नमस्कार मंडळी, ShivaliAshwini या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. आज दिनांक 27 ऑगस्ट, गणेश चतुर्थी. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे घरोघरी आगमन होण्याचा दिवस. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुम्ही जीवनात टाकलेले प्रत्येक पाऊल तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जाईल आणि तुमचा प्रवास मंगलमय होईल अशी मंगलमूर्ती गणरायाच्या चरणी प्रार्थना करूया.
Ganpati Bappa Morya.
मित्रांनो, आपल्या संस्कृतीत जेव्हा कुठलेही शुभ कार्य सुरू करायचे असते तेव्हा आपण पहिल्यांदा कोणाची आठवण काढतो? गणपती बाप्पाची. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की गणपतीच्या अनेक नावांपैकी एक म्हणजे प्रथमेश, ज्याचे स्मरण सर्वप्रथम केले जाते असा तो प्रथमेश. कारण गणपती म्हणजे शुभारंभाची देवता. त्याची पूजा म्हणजे कार्य यशस्वी होण्याच्या मार्गावरची पहिली पायरी. जीवनात पहिले पाऊल महत्त्वाचे का बरं असते? श्रोते हो, जीवन म्हणजे एक प्रवास. हा प्रवास कधी शिक्षणाचा, कधी करिअरचा, कधी व्यवसायाचा, तर कधी नात्यांचा असतो. पण प्रत्येक प्रवासातलं पहिलं पाऊल, पहिला निर्णय हे ठरवतं की पुढचा मार्ग किती सुकर होईल. शाळेतलं पहिलं अक्षर, पहिला श्री नीट गिरवला तर पुढची सगळी अक्षरे सोपी होतात. तसेच जीवनातील पहिले योग्य पाऊल म्हणजे योग्य मार्ग निवडणे. तुम्हाला माहीत आहे का गणपती बाप्पा कशाचे प्रतीक आहे? गणपतीची पूजा केवळ धार्मिक परंपरा नाही, ती जीवनाचं तत्वज्ञान सांगते. गणपतीचे मोठे मस्तक आपल्याला मोठा विचार, दूरदृष्टी ठेवून विचार करायला शिकवतं. संकुचित विचार करून स्वतःला सीमित ठेवू नका. लहान डोळे, मन एकाग्र करून फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायचा सल्ला देतात. गणपतीचे मोठे कान आपल्याला कानांचा नेमका उपयोग कसा करायचा आणि काय करायचा तेही सांगतात. नेहमी कानावर चांगल्याच गोष्टी पडू द्या. कानाने चांगलं तेवढंच ऐका, बाकी सगळं सोडून द्या. लंबोदर पितांबर गणरायाचे वाहन पिटुकला उंदीर मामा आहे. छोट्या साधनांचाही योग्य उपयोग केला तर मोठे कार्य साधता येते. हे सारे गुण जीवनातील पहिले पाऊल योग्य घेण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करतात. चुकीचं पहिलं पाऊल काय करू शकतं? श्रोते हो, पहिले योग्य पाऊल जर वेळच्या वेळी उचलले गेले नाही तर मग पायच डगमगतात आणि पुढील संपूर्ण वाटच खडतर होत जाते. चुकीच्या मित्रांच्या संगतीत गेलात तर दिशा भरकटते.